मुदखेड न्याहळी येथील प्रभू श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा होणार आहे. मारुती मंदिर न्याहाळी संस्थांच्या वतीने अयोध्या नगरीत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केला असून त्यानिमित्ताने न्याहाळी मुदखेड येथील प्रभू श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी भव्य आरती तसेच भंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. न्याहाळी येथील प्रभू श्रीरामांची भव्य रॅलीत महिला मंडळ डोक्यावर तुळशी व कलश घेऊन संपूर्ण न्याहाळीत प्रदक्षिणा घालणार आहेत. मारुती मंदिर संस्थांच्या वतीने सर्व मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली असून पुष्पांनी, फुलांनी सर्व मंदिराची सजावट करण्यात आली आहे. श्रीरामांची आरती 12:20ला करण्यात आली. हा उत्सव साजरा करण्यासाठी मारुती मंदिर संस्थान न्याहाळी तसेच गावकऱ्यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.
राम अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा निमित्त न्याहाळी येथे पदयात्रा, कलशयात्रा आणि भंडारा महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. गाव
500 वर्षापासूनची श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होण्याची जे उत्सुकता होती, ती आज 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये पूर्ण होत आहे.
यात्रा निघत आहे. अतिशय प्रेमानं झुलत आहेत, अतिशय प्रेमानं खेळत आहेत. अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मिरवणूक निघत आहे. या.